बाहेर खडा टाकणारी माणसं बरीच आहेत. ज्यांनी ज्यांनी खडे टाकण्याचे प्रयत्न केले त्यांना त्यांची जागा आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवलेली आहे. पूर्वीचे विशाल पाटील आणि आताच्या विशाल पाटील मध्ये खूप चांगला फरक आहे, खूप चांगला फरक आहे. सोनियाजी गांधी राहुलजींच्या आशीर्वादाने, सहकार्याने आता महाराष्ट्राच्या राज्यस्तरीय काम करण्याची मला एक संधी मिळालेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, कुणी काही बोलो, या जिल्ह्यामध्ये 4 किंवा 5 जागांवर काँग्रेस पक्ष 100% लढणार आणि या ठिकाणी ते लढल्यानंतर या जागा या ठिकाणी काँग्रेस पक्ष निवडून आणणार. हा आमचा निश्चय, ही आमची तयारी आणि आमची जिद्द आहे. अंतर्गत काही प्रश्न आहेत ते निश्चितपणे आम्ही बंद खोलीत कार्यकर्त्यांच्या भावना ऐकल्यानंतर त्यातला मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. विशालरावांना माहिती आहे, त्यांची माझी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चा होत असते की पुढचं पावलं कशी टाकायची. मला एवढंच तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना तळमळीने विनंती करायची, ही मूठ आता आम्ही सगळ्यांनी बांधली. मी तुम्हाला इथे निश्चितपणे वचन देतो, माझं वचन आहे, जसं विशाल पाटलांनी वचन दिलं होतं तसं तुम्हा सगळ्या सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना माझं वचन आहे. जे वसंतदादांच्या विचाराचे, जे मदन भाऊंच्या विचाराचे, जे पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराचे, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझं वचन आहे की ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने काम केलं, 5 वर्ष ही मूठ बांधली, अशा व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या लोकांना चांगल्या पद्धतीचा न्याय देण्याची जबाबदारी विश्वजीत कदमांची राहील. मी एक माणूस लोकसभेत पाठवलेला आहे तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या साथीने. काय कुणाचं एकट्याचं काम नाही, तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं, साथ दिली, तुम्ही आशीर्वाद झाला म्हणून आम्ही करू शकलो. तसंच आमदार सुद्धा या जिल्ह्यातनं एक काय तुम्ही म्हणलं तर 2 सुद्धा आमदार या ठिकाणी आणखी जिल्ह्यातनं पाठवण्याची जबाबदारी माझी राहील, एवढी धमक तुमच्या आशीर्वादाने माझ्यामध्ये आहे. फक्त तुम्ही काही वातावरण खराब होईल असं काही करू नका. ही जी आपली एक मूठ आहे ती ठेवायची, कारण इथे प्रत्येकाला एकमेकाची गरज लागणार, प्रत्येकाला एकमेकाची साथ लागणार आहे. बाहेर खडा टाकणारी माणसं बरीच आहेत, ज्यांनी ज्यांनी खडे टाकण्याचे प्रयत्न केले त्यांना त्यांची जागा आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवलेली आहे. पुन्हा या ठिकाणी ते खडे टाकण्याची हिंमत करणार नाही. पण आपल्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी जाऊन काहीतरी चुकीचं बोलून, काहीतरी चुकीचं वागून उंचाच्या भरात पडू नका. मी सांगत होतो विशालरावांचं माझं रोज बोलणं होतं, मला जे बोलायचं त्या सभेत बोलणार आहे. म्हणून मला एवढंच सांगायचंय की येणाऱ्या दिवसांमध्ये आपण सगळेच ताकदीने एकीला एकजुटीने राहूया. महाराष्ट्रात वातावरण अत्यंत चांगलं आहे. परवा कुठेतरी वर्तमानपत्रात मी वाचलं की 288 विधानसभा लोक मतदारसंघांपैकी जर लोकसभा निकालाचं विधानसभा वाईज अनालिसिस केलं तर आजच्या तारखेला 158 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला मताधिक्य मिळालं.
म्हणजे येणारं सरकार हे निश्चितपणे हे आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार आपल्या राज्यात येणार. तो चंग आपण सगळ्यांनी बांधला पाहिजे. हे जे वातावरण आपण सर्वांनी निर्माण केलं हे टिकलं पाहिजे. आज विशाल दादांसारखा एक तरुण तडफदार कार्यकर्ता तुम्ही या ठिकाणी लोकसभेवर निवडून देऊन पाठवलेला आहे. खरं सांगायचं म्हणलं तर पूर्वीचे विशाल पाटील आणि आत्ताच्या विशाल पाटील मध्ये खूप चांगला फरक आहे, खूप चांगला फरक आहे. मी त्यांना विश्वास दिला की तुम्हाला खासदार आम्ही बनवणार आणि आम्ही बनवून टाकलो. आता विशालराव, तुम्ही 5 वर्ष आम्हाला सगळ्यांना विश्वास द्यायचा आहे की जो निर्णय आम्ही घेतला हा योग्य निर्णय घेतला. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की जो हा नवा विशाल पाटील आहे, तो निश्चितपणे करून दाखवेल. परिस्थिती काळ माणसाला बदलते आणि ही बदललेली जी माणसं आहेत आता ही सांगलीच्या हितासाठी, विकासासाठी काम करणार आहे. वहिनी कधी भाषण करत होत्या का? पण या लोकसभेमध्ये वहिनीचं भाषण सगळ्यांनी ऐकलं, बरोबर की नाही? आज हे सगळ्यांचं पृथ्वीराज पाटलांनी केलं, सगळ्यांनी केलं, इथं व्यासपीठावर बसलेले ही सगळी मंडळी जी पाठीशी खंबीरपणे उभे राहिली. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगायचं की विशालरावना आज जिल्ह्याचा अभ्यास आहे, प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा चांगला अभ्यास आहे, माणसं त्यांनी पाहिलेली आहे आणि या ठिकाणी आता शहराचे प्रश्न वेगळे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आता मला असं कुणीतरी आज सकाळी सांगितलं, जिल्हाधिकारी कार्यालयात कदाचित येणाऱ्या दिवसात डीपीडीसीची बैठक होणार आहे. पालकमंत्र्यांनी पत्र आलं, कुठल्या तारखेला आहे? 22 तारखेला. विशालराव, तुमची पहिली डीपीडीसीची बैठक आहे खासदार म्हणून. आणि म्हणून जरा ती डीपीडीसी गाजवायची आपल्याला. तुमची पहिली आहे आणि त्यांची शेवटची. आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढंच मला सांगायचंय की ह्या येणाऱ्या विधानसभेत खूप ताकदीने आम्हाला तळापर्यंत जाऊन जो विश्वास लोकांनी दाखवलेला आहे त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे.